किती वेळ झालं माझं तयार झालं तरी सोनी मामी काय तयारच झाली नाही. बघा, मेकअप चालूच आहे. अगं चल ग सोने.
ताजमहल बांधायला कारागीर होते.
कालच घेतला होता तिने ते.
नीलवर्ण आकाशात चमकतो शशी, रावांचं नाव घेते मेहंदीच्या दिवशी.
मंगळसूत्रातील दोन वाट्या सासर आणि माहेर, ज्ञानेश्वर रावांनी दिला सौभाग्याचा आधार.
आणखीन बोलला नाही हा तुम्ही.
चिव एक होती काव किशोररावाचं नाव घेतो, आता माझं डोकू नका.
मम्मी, पप्पा आणि वाटत नसला तरी हा श्रावणीचाच भाऊ आहे बरं. तुझा.
तुमची हो, काढते मला.
हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आज एवढं तयार कशासाठी होत आहे? मस्त छान मेहंदी कलरचा घागरा आणि विशेष आज पार्लरमध्ये न जाता घरचे घरी मेकअप करते. आणि एवढा सारा मेकअप कशासाठी, कुठे जायचं आहे, हा तुम्हाला प्रश्न पडलाच असेल. तर आज आहे श्रावणीची मेहंदी आणि तिच्या मेहंदीला जाण्यासाठी एवढं तयार होते. आणि प्रत्येक मुलगी मेहंदी असो किंवा हळदी असो, तयार तर होतेच. किती वेळ झालं माझं तयार झालं तरी सोनी मामी काय तयारच झाली नाही. बघा, मेकअप चालूच आहे. अगं चल ग सोने. काय झालं झालं?
ते माझ्या अगोदर अगोदर.
अरे, 1.5 तास झाला आवरायला, पुन्हा म्हणून माझ्या आवराय, माझ्या अगोदर आवर.
तुम्ही अगोदर आवरा.
चल. बस ग बस, चल. बापरे.
तुमच्यापेक्षा बरीच.
चल शहाणी.
थोडं अंधार यायला चेहरा.
इकडे बघा ना, थोडं मागे सरका ना.
इकडे सरका.
हा का कॅमेऱ्यावर झालं की थोडं.
ताई.
उलटाच लावा ज्या आहे त्या. सोनू, सगळ्यांची मेहंदी हात लाव.
तुम्ही लावली
मेहंदी लावली ते या.
तुम्ही काढली का? मग या ना इथं.
या ना,
मेहंदी काढली.
ज्यांना जास्त जरा मोठा येत असेल त्यांनी पण
तुम्ही नाही, तुम्ही नाही.
कोणाला छान उखाणा येतोय? मोठ्यांपासून मान. घ्या, घ्या, घ्या.
नाव घ्या, नाव घ्या, त्यात काय विशेष? प्रकाशराव माझे मिस्टर, मी त्यांची मिसेस.
टाळ्या. चला, काकू घ्या. मोय नाही, घ्या लवकर.
आता काय
ज्यांनी नाव घेतलं त्यांच्या जवळ आणा.
हो, हो.
चला काकू घ्या. घ्या नाव. पाठ करायला देते कुजबूज करायला नाव. ज्यांना येते त्यांनी हात वर करा, फास्ट म्हणून घ्या.
त्या आली शाव.
महादेवाच्या पिंडीवर पाणी तुमच्या जोडले, बालाजीच्या जीवासाठी आई वडील.
घ्या ग, घ्या.
एक बॉटल, दोन ग्लास, माझा राहुल फर्स्ट क्लास.
अरे, भारी.
ताजमहल बांधायला कारागीर
कालच घेतला होता तिने ते.
बांधायला कारागीर होते कुशल. सूरजरावांचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल. नीलवर्ण आकाशात चमकतो शशी, रावांचं नाव घेते मेहंदीच्या दिवशी.
वा वा वा, चला.
ये संगीता माग नाही राहिली, नाव घ्यावं लागेल म्हणून मागं राहिली.
हो, या इकडे, चला.
आपण काय नाव घ्यायला मागं नाही.
या ना वहिनी.
कोण कोण राहील?
बसा बसा. वहिनी.
सासू सासरे आहेत माझे हौशी, राहुलरावांचं नाव घेते मेहंदीच्या दिवशी.
एकटा घ्यावं, ऐकायलाच गेलं नाही तिकडे कॅमेऱ्यात.
सासू सासरे आहेत माझे हौशी, मी राहुलरावांचं नाव घेते मेहंदीच्या दिवशी.
वा वा वा, छान.
ये.
घ्या इकडे इकडे मेंबर.
चला चला, सगळेच नंबर घ्या हो, तुम्ही घ्या.
1 2 3 4 झाले चार. विजयरावचं नाव घेते वेळ झाला फार.
तुम्ही घ्या काकू.
चांदीचा करंडा हिऱ्याच्या गोळा, रावांचं नाव घेते सवासणीच्या वेळेस.
घ्या घे का तू. ही ही राहिली ही.
सोन्याचं मंगळसूत्र सोनारानं घडवलं, संदीपरावच्या नावासाठी सुवासनीनं अडवलं.
वा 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 वा, टाळ्या.
घ्या, तुम्ही दोघी घ्या ग, चला.
महादेवाच्या नंदीला हार घालते वाकून, विजयकुमारांचं नाव घेते तुमचा मान राखून. हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, बाबारावचं नाव घेते श्रावणीच्या मेहंदीच्या दिवशी.
घ्या, त्या राहिल्या तिकडे. दोन राहिल्या घ्या.
इंग्रजी भाषा गवताला.
थांबा थांबा.
संगीता राहिली ना.
इंग्रजी भाषा गवताला मिळतो ग्रास, भागवतकराच्या संसारात मला नाही त्रास.
ए संगीता, चल चल लवकर. तिचे चल घे बस.
पुष्पा तर लय मोठं घ्या.
ये लवकर.
ते पेटी बस झाली आता.
ये लवकर.
भरपूर पाऊस घेतलं का? काकूचं घ्या, आंटीचं.
नाव घ्या, नाव घ्या, आग्रह असतो सर्वांचा. शैलेशरावांचं नाव ओठावर असतं, पण प्रश्न पडतो उखाणा.
आता पुष्पा.
या राहिल्या का इकडे इकडे.
या वहिनी राहिल्या.
यांच्या घ्या ना.
चंदनासारखी उगळावे, अगरबत्तीसारखी चंदनासारखी उगळावे, अगरबत्तीसारखी जळावे, लिंबाजीरावांसारखे पती मला जन्म देतो.
वा वा वा. चला सोनी मामी घ्या. सोनी मामी राहिली आमची.
मंगळसूत्रातील दोन वाट्या सासर आणि माहेर, ज्ञानेश्वर रावाने दिला सौभाग्याचा आधार.
इकडे ही ए धर.
पुष्पा.
बोला बोला बोला.
आता मी काय कट करणार नाही, जे आहे ते आवाज हेच राहून देणार आहे. हा.
खरंच म्हणू का? खरंच म्हणू का?
किशोर के सामने झुकेगा नहीं साला.
किशोर के सामने झुकेगा नहीं साला.
घ्यायलीस? घे उखाणा, नाव घे, घे ना.
चलती है गाड़ी निकलता है दूर, शिवदास के हाथ में गुलाब का फूल.
ओ
कल्याणी हिचं एक होऊ दे आता.
आणखीन बोलला नाही हा तुम्ही.
चिऊ एक होती का किशोररावचं नाव घेतो आता माझं डोकू नका.
कोण?
नाही नाही, मी घेतलं त्या दिवशी मला नका घेऊ.
आम्ही ऐकलं नाही ना.
हो. कोण बोलायला आता उखाणा झालं ना? घे चला.
नाव नाव नावाची काय बिशात, घडी कोटाच्या खिशात कोट घालण्याची खुबी विनायकरावची मस्त माझ्या डोळ्यात.
हो.
सुंदर असं श्रावणीच्या मेहंदीचं डेकोरेशन पाहू शकता आणि खूप छान असं श्रावणीने तयार केलेलं घरीच मेहंदीचं ताट आणि ताटामध्ये मेहंदीचे कोन आणि सर्व महिला दिसत आहेत. कोणी मेहंदी कलरची, कोणी ग्रीन कलरची साड्या घालून आल्यात आणि सुंदर डेकोरेशन आणि त्यानंतर थोडेसे गाणे पण लागले होते, सॉन्ग. आणि हे आमच्या गल्लीतल्या महिला मंडळ, म्हणजे अगोदरची आमची गल्ली आणि आता श्रावणीची. तर श्रावणी पाहू शकता किती सुंदर अशी तयार झालेली आणि गोड अशी आमची नवरीबाई. आणि तिचा आता फोटोशूट होणार आणि तिच्या फोटोशूटसाठी तिला ताट आणि चौरंग वगैरे आणून दिला, कारण की मेहंदीचे पायाचे वगैरे फोटोज काढायचे राहिले होते तिचे. आणि सुंदर असे तिचं पण फोटो सेशन झालेलं. खरंच खूप छान वाटलं श्रावणीच्या मेहंदीमध्ये जाऊन. आणि प्रत्येक मुलीचं स्वप्न असतंय लग्नामध्ये मेहंदी असो, हळदी असो किंवा अजून काही कार्यक्रम असो, म्हणजे परफेक्ट झाले तर आईवडिलांना पण खुशी होते. आणि पहा श्रावणीच्या चेहऱ्यावरची स्माईल. आमची सोनी मामी आणि मी आता काढतोय श्रावणीला मेहंदी.
प्रत्येक आईवडिलाला वाटतं की आपल्या मुलीचं लग्न खूप थाटामाटात करावं आणि जो तिचा जोडीदार आहे तो पण चांगला असावा. आणि जसं की श्रावणी इकडं राजकुमारीसारखी राहत होती, तसंच तिकडं राजाच्या राणीसारखं राहावं, ही प्रत्येक आईवडिलाची इच्छा असते. कारण की काकांनी आणि काकूनी तिला खूप प्रेमाने वाढवले.
हे आमच्या गल्लीतलं महिला मंडळ आहे बरं.
कॅमेऱ्यामध्ये बघायचं. स्माईल.
श्रावणीच्या बालवाडीपासून ते 12वी पर्यंतच्या मैत्रिणी. 12वीच आहे का शिक्षण का पुढे? ही बेस्ट फ्रेंड आहे का? डबल आली म्हणजे. श्रावणीचे मम्मी पप्पा आणि वाटत नसला तरी हा श्रावणीचाच भाऊ आहे बरं. दातात दिसायलेत का फक्त? तरी पण दातात दिसले. पण जाऊ दे, रडू नको, काय नाही, पावडर लावल्या होते गोरा.
बांगड्या भरायला उद्या या म्हणलं.
श्रावणीचे मामा मामी आणि
नंतर.
हो, कल्याणी मामाची मुलगी. थांब श्रावणी, बघ इकडं.
मग तिला थांबू दे.
हे श्रावणीचे आजी आजोबा आहेत.
तिला.
नाव काय हो यांचं?
सांगितलं ना आता.
त्या सांग आता कॅमेऱ्यात आला आता.
या कॅमेऱ्यामध्ये बघ. हसणं जरा थोडंसं.
हे दोन नंबरचे मामे मामा आहेत ना? यांचा छोटासा गोड परिवार. एक क्युटी स्माइल स्माइल, दिसू दे का दात?
ही आहे श्रावणीच्या आईकडची फॅमिली. श्रावणीचे दोन मामा, आजी आजोबा, दोन माम्या आणि श्रावणीची आई. त्यानंतर मेहंदीचा कार्यक्रम होतच आला की एक ग्रुप फोटो घेतला त्यांचा, श्रावणीचे मम्मी पप्पा आणि आजी आजोबा, मामा मामी. आणि खरंच खूप सुंदर असा कार्यक्रम झाला.
चल म्हणू लागली, आली नाहीस का? नाही आलीस? तुला श्रावणी दिदी विचारू लागली, का नाही आली, का नाही आली?
शौर्याला घरी आल्याच्या नंतर वाटत होतं मला का नाही नेलं, आणि जाताना म्हटलं चल यायचं का, तर नाही म्हणे मला यायचं नाही. आणि आता सोनी मामी वाट पाहते लवकर फोटो काढण्याची, कारण की जाताना तिच्या घरी आल्या फोटो काढणं झाले नव्हते. तर आणि आर्या बेबी वाट पाहते जेवण करण्याची, कारण की आम्ही स्वयंपाक करूनच गेलतो आणि पण लेकरांचे जेवणं राहिले होते, तर त्यांना जेवायला वाढायचं. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. नवीन असा ब्लॉग येईल आणि लग्नाचे व्हिडिओ येतच राहतील. तोपर्यंत बाय, सी you.